rajthackeray आणि eknathshinde यांच्यात नेमकी काय चर्चा झाली? मंत्री उदय सामंत म्हणाले, राजकीय चर्चा झाली नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कालच्या भेटीत राजकीय चर्चा झाली नसल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली. eknathshinde यांनी राज ठाकरे यांच्यासोबत काम केलेलं आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं सामंत यांनी म्हटलं आहे. राजकीय चर्चा झाली असेल कळेल असंही सामंत यांनी म्हटलं आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडमध्ये गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली. बीड शहरातील एका हॉटेलमध्ये गुंतवणूकदारांच्या उपस्थितीत ही परिषद होत असून यावेळी खासदार संदीपान भुमरे, जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्यासह जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील उद्योजक गुंतवणूकदारांची उपस्थिती आहे. यावेळी बीड जिल्ह्यात गुंतवणूक करण्यासंदर्भात उद्योगमंत्री चर्चा करणार असून उद्योजकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी देखील या परिषदेत प्रयत्न केले जाणार आहेत. यावेळी राज ठाकरे आणि eknathshinde यांच्या भेटीसंदर्भात प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांवर सामंत बोलत होते.
भेट झाली हे बरोबर आहे, परंतु अर्धा तास बंद खोलीमध्ये चर्चा झाली हे आज सकाळी मी आपल्याकडनं ऐकतोय. मला असं वाटतं की काल राजसाहेबांना शिंदेसाहेब का भेटले त्याचा खुलासा स्वतः शिंदेसाहेबांनी काल केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक वेळा भेटण्याची चर्चा सुरू होती आणि काल भेटल्यानंतर स्नेहभोजनाचं त्यांना निमंत्रण होतं आणि त्यांनी स्वतः सांगितलं, मी देखील त्याचा साक्षीदार आहे की जवळजवळ 1 ते 1.5 तास शिवसेनेच्या प्रवासावर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पूर्वीच्या सगळ्या कार्यप्रणालीवर त्या दोघांनी मिळून चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठेही राजकीय चर्चा मी तिथं असताना तरी झाली नाही आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी त्या ठिकाणी होतो आणि म्हणून बंद खोलीत चर्चा झाली, चार भिंतीच्या आत चर्चा झाली असं कुठेही झालं नाही. काल जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मनसेचे 3 नेते होते, त्याच्यामध्ये अमेय खोपकर होते, संदीप देशपांडे होते आणि अभिजित पानसे होते. आणि मी देखील तिथे एका कार्यक्रमाला मुंबईत असल्यामुळं मला साहेबांच्या आदेशानं तिथं जावं लागलं, पण कुठेही अशी गोपनीय आणि काही चर्चा झाली नाही, राजकीय कुठचीच चर्चा झाली नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.